अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गुरुवार, म्हणजे सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. यंदा अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील तृतीया तीस एप्रिलला आहे. तर आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण दान धर्म, तर्पण विधी, होम हवन आणि सेवा करत असतो, जी अक्षय काळ आपल्यासोबत असते. अक्षय तृतीया हा दिवस जसा पितरांच्या सेवेसाठी महत्त्वाचा आहे, त्याच पद्धतीने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. ह्या दिवशी तुम्ही वस्तू खरेदी करू शकता, बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही खरेदी करू शकता, कुठलंही चांगलं कर्म तुम्ही करू शकता, चांगलं दान धर्म तुम्ही करू शकता की जेणेकरून ते अक्षय काळ तुमच्या सोबत राहील. आता आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पोटली बनवायची आहे. लक्ष्मी कुबेर पोटली म्हणा, जी अक्षय काळात तुमच्या सोबत राहील. ही जी पोटली तुम्ही बनवणार आहे याच्या मागचं काही कारण आहे की जसं तुम्हाला सांगितलं की ह्या दिवशी केलेली वस्तू, केलेलं दानधर्म, घेतलेली वस्तू ही अक्षय काळ तुमच्या सोबत असते. त्याच पद्धतीने आपल्याला एक पोटली बनवायची आहे की घरात घरात सुखशांती नादा नांदावी, आर्थिक प्रगती व्हावी म्हणून तुम्हाला ही पोटली बनवायची आहे. तर आता ही पोटली का बनवायची? आता ही पोटली ज्यांनी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी बनवली होती ना त्यांना काही टेन्शन नाहीये, कारण त्यांच्याकडे सगळं सामान आहे. ज्यांना नव्याने बनवायचे आहे त्यांच्यासाठी सांगते. आणि अगदी ज्यांनी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ही पोटली बन बनवली असेल, काही काही लोकांचं असं असतं की ते एकदा बनवलं की वर्षभर त्याच्याकडे बघायचं नाही. खरं तर त्याच्यावर सेवा करायची असते, ती सेवा वाढवायची असते. जेवढी जास्त सेवा करू तेवढा त्याचा प्रभाव जास्त असतो. म्हणून आधी सांगते, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ज्यांनी ती पोटली बनवली आहे त्यांनी ती खोलून बघायची, सगळं सामान चांगलंच असेल, पण तरी पण जी काही सुपारी आहे किंवा हळकुंड आहे तर ती खराब होण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला वाटतंय ती खराब झाली आहे तर ती बदलावी आणि नंतर नव्याने परत सुरू करू शकता. ज्यांना नव्या नव्याने करायचे आहे त्यांना सांगते काय काय वस्तू लागणार आहे, लिहून घ्या. सगळ्यात आधी लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्यासाठी आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर याचं यांचं यंत्र मिळ लागणार आहे. यंत्र तर हे कंपल्सरी आहे. आता ह्या ज्या काही वस्तू सांगणार आहे त्याच्यातली एखादी नाही भेटली तरी हरकत नाही, पण लक्ष्मी आणि कुबेर यांचं यंत्र अतिशय छोटंसं बघा इथे स्क्रीन तू स्क्रीनवर तुम्हाला दिसलं असेल, तर हे यंत्र तुम्हाला खरेदी करायचं अगदी पाच दहा रुपयाला कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हे यंत्र एक आणायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला पाच कमळगट्ट्याचे मणी लागणार आहे. घरातली असेल तरीच चालेल. बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई आमच्या कमळगट्ट्याचे जे मणी आहे ना ते खराब झाले आहे, मग ते तुम्ही वापरू शकता. हो, ते तुम्ही स्वच्छ करून ते मणी पाच मणी तो तुम्हाला कमळगट्ट्याचे घ्यायचे आहे. पाच तुम्हाला पांढऱ्या कवड्या घ्याय सॉरी तुम्हाला तीन पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे. पांढऱ्या कवड्या याचा अर्थ पांढऱ्याच कवड्या घ्यायच्या. पिवळ्या घेऊ का आणि तीन कवड्या सांगितल्या तर पाच कवड्या घेऊ का, मैत्रिणींनो, जर तीन कवड्या सांगितल्या तर तुम्हाला तीनच कवड्या घ्यायच्या आहे. तीन पांढऱ्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. पाच तुम्हाला चॉकलेटी कवड्या, इथे स्क्रीनवर चॉकलेटी कवड्या तुम्हाला दिसतात, आता मी ठेवलेल्या आहे, मला सारखं सारखं त्या वस्तूला हात लावू वाटत नाही म्हणून तुम्हाला इथे स्क्रीनवर मी दाखवते. तर पाच तुम्हाला तीन चॉकलेटी कवड्या घ्यायच्या आहे. बघा परत एकदा सांगते, तुम्हाला एक एक लक्ष्मी आणि कुबेर यांचं यंत्र घ्यायचं आहे, पाच कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे आणि तीन पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे, तीन चॉकलेटी कवड्या किंवा याला लक्ष्मी कवडी म्हणतात किंवा काही ठिकाणी याला लक्ष्मी विष्णू कवडी म्हणतात. तर तुम्हाला ही चॉकलेटी कवडी तीन घ्यायची आहे, पांढऱ्या कवड्या तुम्हाला तीन घ्यायच्या आहे. हे सगळं झाल्यावर तुम्हाला गोमती चक्र पाच घ्यायचे आहे. गोमती चक्र माहिती आहे, ते तुम्हाला पाच घ्यायचे आहे. अजून तुम्हाला घरात आपलं लवंग असते तर ती पाच लवंग, लवंग घेत असताना अखंड लवंग घ्यावी, फुलासहित तुम्हाला लवंग घ्यायची आहे. आणि लाल गुंजा, आता लाल गुंजा काय आहे ते पण तुम्हाला स्क्रीनवर दाखवते मी. लाल गुंजा ज्या कुंचांच्या सेवा करतात त्यांना लाल गुंजा काय आहे ते माहिती आहे. परत एकदा लिस्ट तुम्हाला वाचून दाखवते, ऑलमोस्ट तुम्हाला सगळं सांगितलं आहे तरी सुद्धा. लक्ष्मी आणि कुबेर यांचं यंत्र एक घ्यायचं आहे, चॉकलेटी कवड्या तीन घ्यायच्या आहे, पांढऱ्या कवड्या तीन घ्यायच्या आहे, कमळगट्ट्याचे मणी तुम्हाला पाच घ्यायचे आहे, लाल सुपारी तुम्हाला एक घ्यायची आहे. येस, लाल सुपा लाल सुपारी इथे स्क्रीनवर दिसतीये, जी पूजेसाठी वापरतो ती साधी सुपारी. लाल सुपारी कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि काळी हळकुंड, शक्यतो ना काळी हळकुंड तुम्हाला मिळतच नाही आणि मिळाली तर सोन्याहून पिवळं, पण नाहीच भेटलं तर लेकरूवाळी हळद असते बघा. आता लेकरूवाळी हळद, लेकरूवाळी हा शब्द माहिती आहे आपल्या एकदम जवळचा आहे तो. तर लेकरूवाळी हळद ही तुम्हाला कुठल्या दुकानात मिळून जाईल. लेकरूवाळी म्हणजे काय की हळद हळद राहते अख्खाली आणि त्याला एक दोन फाट्या फुटलेल्या असतात, ज्याला आपण लेकरूवाळी हळद म्हणतात, ती एकच तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुम्हाला गोमती चक्र पाच घ्यायचे आहे, लाल गुंजा पाच घ्यायचा आहे आणि लवंगा पाच घ्यायच्या आहे. हे सगळं तुम्हाला एका डिशमध्ये घ्या, असं छोटं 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 साईडने सगळ्या वस्तू ठेवा, मध्ये यंत्र ठेवा, उजव्या हातात घ्यायचं आहे आणि सेवा करायची आहे. बघा आता ही पोटली करणार म्हणजे एकदा आणली की बांधली की ठेवलं असं नाही, त्याच्यावर सेवा करायची असते आणि सेवेनेच त्या सिद्ध होतात. काही काही ठिकाणी असं असतं, काही काही लोक सांगतात की आम्ही तुम्हाला सिद्ध करून देऊ, ते खरंच तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त म्हणता का, सोळा वेळा विष्णू गायत्री लक्ष्मी गायत्री ज्या काही सेवा सांगतात त्या म्हणता का? आपणच आपली सेवा व्यवस्थित करू शकतो. आता मी जर तुम्हाला सांगितलं की चला माझ्याकडे एक पोटली आहे, मी सोळा वेळा म्हटलं आहे, आता खरं मी म्हटलं आहे किंवा तुम्हाला काय माहिती, आपण पटकन विश्वास ठेवतो, पण मी जेवढी प्रॉपर माझी सेवा करणार ना तेवढी कोणीच माझी सेवा करणार नाही, असं असतं. म्हणून आपली सेवा आपणच करायची असते. कोणीतरी सिद्ध करून दिलं आहे मग ते आपण घेऊन फक्त आणून ठेवायचा हर त्याला अर्थ नाही. आपली सेवा आहे ती आपल्याकडे लक्ष्मी आहे म्हणून आपणच सेवा करायची असते. थोडेसे कष्ट घ्याय घ्यायचे असतात, लक्ष्मी अशी लगेच येत नाही, त्याच्यासाठी कष्ट घेणं तुमचं प्रामाणिकपणाही तेवढा महत्त्वाचा असतो. ज्या तर आता हे सगळे जिन्नस एकत्र म्हणजे एक एक ठिकाणी ठेवायचं आहे, एका डिशमध्ये घ्या, उजव्या हातात तुम्हाला घ्यायचं आहे. सेवा कोणीही करू शकतं, कोणीही सेवा करू शकतं, कोणी पण.
तर मी विधवा आहे, मी सवाष्ण अशा कमेंट्स करू नका. कोणी पण ही सेवा करू शकतो. हे उजव्या हातात घेऊन तुम्हाला सेवा करायची. अगेन सेवा महत्वाची आहे, सेवाच महत्वाची आहे. आता याच्यातलं एखादी गोष्ट नाही भेटली की आता समजा लाल सुपारी नाही भेटली, हळकुंड नाही भेटलं तरी हरकत नाही, पण शोधण्याचा प्रयत्न करा. जेवढा सगळे एकत्र वस्तू येतील तेवढा त्याचा से सेवेचा अभाव प्रभाव पण तुम्हाला चांगला जाणवेल. तर हातात घेतल्यावर सोळा वेळा श्रीसुक्तम, सोळा वेळाच श्रीसुक्तम करायचंय. एखादी गोष्ट तुम्ही तुम्ही त्याला सिद्ध करत आहात तर त्याची सेवा आहे, त्याचे नियम आहे जे तुम्हाला पाळावे लागतील. तर सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणावं. आता ताई माझ्याकडनं नाहीच होणार श्रीसुक्तम म्हणणं सोळा वेळा, काम आहे, गडबड आहे, मग अशा वेळेस काय करू शकतो? तर अशा वेळेस तुम्ही एक वेळा श्रीसुक्तम म्हणा, तर तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा पाच वेळा श्रीसुक्तम म्हणा, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा. आता मी ज्या सेवा करते तर मी सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणते, सोळाव्या वेळा फलश्रुती घेते आणि सोळा वेळा मी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करते. आता ज्यांना नाही शक्य होतं मग त्यांनी सोळा वेळा श्रीसुक्तम म्हटल्यावर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा एक वेळा श्रीसुक्तम म्हटल्यावर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा. बघा मला ना खूप भूक लागलेली आहे, खूप जास्त भूक लागली मला आणि मी एकच घास खाल्ला, माझं पोट भरेल का? नाही. किंवा मी अर्धी चपाती खाल्ली, माझं पोट भरेल का? नाही. जेव्हा मी प्रॉपर माझी एक चपाती वरण भात भाजी चपाती भाजी चपाती खाली, एक एक चपाती खाली तेव्हा माझं पोट भरेल. तर हे पण तसंच आहे की मला ज्या कामासाठी सेवा करायची आहे तेवढी सेवा माझी प्रॉपर असणं महत्त्वाचं आहे. खूप भूक लागली आणि एक चपाती किंवा एक घास खाल्ल्यावर तुमचं पोट भरेल का? नाही. त्याच पद्धतीने एक वेळा श्रीसुक्तम भर करूनही मन भरणार नाही, तेवढं ते काम करणार नाही. हे तुम्हाला उदाहरण याच्यासाठी दिलं. तर तुम्हाला मी सोळा वेळा श्रीसुक्तम सांगितलं, सोळा सोळा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, सोळा वेळा पुरुषसुक्तम म्हणावं. अतिशय उच्च कोटीची सेवा जर तुमच्याकडनं घडली, तुम्ही जर सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हटलं, सॉरी तुम्ही सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हटलं तर पुरुष सुक्तम नाही, सोळा वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा म्हटलं अतिशय उत्तम, नाहीतर एकदा म्हटलं तरी चालेल. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला एका बैठकीत करायचं आहे. ताई ही सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ करू शकता. पण एक सांगू का, अक्षय तृतीयेचा जो काळ आहे ना तो दुपारी दोन वाजून दोन दोन सव्वा दोनच्या मध्ये संपणार आहे. पण उदयतिथीनुसार, उदयतिथीनुसार म्हणजे काय, सूर्याने ते बघितलं आहे म्हणून दिवसभर अक्षय तृतीया असते. पण जो मेन काळ म्हणतो ना आपण, तर तो दुपारी दोनच्या आत आहे. आता हे तुम्ही सकाळी पहाटे अगदी सेवा केली तरी हरकत नाही, दिवसभरात कधीही सेवा करू शकता, संध्याकाळी केली तरी हरकत नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की तो जो काळ आहे तो महत्त्वाचा आहे, तर तुम्ही दोन सव्वा दोनच्या आत केलं तरी हरकत नाही. आता हे सगळं एकत्र तुमची सेवा झाली, प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचं आणि अक्षता काढून ठेवायच्या, म्हणजे ते कारण ते धान्यात खराब नको व्हायला. मी आता सगळा माझा माझी सेवा करून झाली, प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करणार.
अक्षता अर्पण केल्यावर धूप दीप ओवाळायचं, जो गोडाचा नैवेद्य केला आहे तो दाखवायचा किंवा खडीसाखर दूध दाखवलं तरी हरकत नाही. हे सगळं करून झाल्यावर ते सगळं जिन्नस तांदूळ सोडून सगळं एकत्र करायचं आणि एका लाल कलरच्या पोटलीमध्ये बटवा मिळतो बघा, त्या बटव्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ज्यांच्याकडे बटवा नाही आहे त्यांनी लाल देवाचं लाल कलरचं वस्त्र असतं स्वच्छ नवीन, त्याच्यात एक गाठण बांधायची, म्हणजे त्या पोटलीमध्ये त्या वस्त्रामध्ये सगळं ठेवायचं, एक गाठण बांधायची. ह्या पद्धतीने ज्यांच्याकडे ते नाही आहे तर एखादं लाल रंगाचं वस्त्र घ्या तुम्ही, देवाचं असतंच आपल्या घरात, किंवा ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यात बांधून ठेवा. बघा खराब होण्यासारखं काही काहीच नाही, पण एक वस्तू आहे, एक तर ती कमळगट्ट्याची म-, मणी असतात ते बऱ्यापैकी थोडेसे खराब होतात, किंवा हळकुंड असतो किंवा लाल सुपारी असते. मग अशा वेळेस आपण आता लवंग टाकल्यामुळे ते खराब होणार नाही, पण मनात भीती असतेच आपल्या की एवढी सेवा करून नको खराब व्हायला. मग अशा वेळेस ना कापूर टाकायचा, हो एक छोटासा कापूर टाकायचा की त्या कापूरच्या वासने कधी ते खराब होणार नाही. हे सगळं करून झाल्यावर ते बांधून झाल्यावर, ती पोटली बांधून झाल्यावर परत लांब वरतून हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि प्रार्थना करायची की माता माझ्या लक्ष् माझ्या घरात अखंड लक्ष्मी वास करत आहे, माझ्या घरात सुखशांती नांदत आहे. माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची की घरातली घरात अखंड लक्ष्मी ना नांदू दे, मी करोडपती होऊ दे असं कधी मा-, मागू नका. माझ्याकडे जो काही पैसा आहे तो अखंड चिरकाळ टिकू दे. कारण आपण नेहमी बघत असतो की होत्याचं नव्हतं व्हायला काही वेळ लागत नाही. आधीच्या काळी खूप काही होतं बघा, आधी आधी किती होतं आणि आता बघ आता काय, आपणच असं कधी कधी म्हणतो. म्हणून माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची की जे माझ्याकडे आहे त्याच्यात वाढ होऊ दे, अखंड लक्ष्मी नांदू दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर रा-, राहू दे. नेहमी सांगत असते लक्ष्मी समोर नेहमी झुकून राहावं, माता लक्ष्मी समोर उतू नये मातू नये, कधीच नाही. माता लक्ष्मी काय कुठला पण देव असो कधी उत्मात करू नये. आपल्याकडे जे आहे त्याच्यासाठी आभार व्यक्त करावं की देवाने मला दान करण्यासाठी बनवलं आहे, दान मागण्यासाठी बनवलं नाही आहे. म्हणून जे काही आहे त्या-, त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करावी. ही लक्ष्मी कुबेर यांची पोटली एकदा केलं की झालं असं नाही. मग काय करायचं, कुठल्याही महिन्यातून एकदा सगळं बाहेर काढायचं, सगळं स्वच्छ करायचं. आता ज्यांचं दिवाळीचं आहे त्यांनी पण बाहेर काढावं, सगळं चांगलं आहे की ते बघावं, परत सेवा करावी. जेवढी सेवा कराल तेवढ्या ते कमळगट्ट्याचे मणी, गोमती चक्र हे पॉवरफुल होतात. म्हणून सेवा वाढवायची दर महिन्यातून एकदा. मग ती दुर्गाष्टमी असो, पौर्णिमा असो, कुठलाही शुक्रवार असो, कुठलाही गुरुवार असो, हे काढायचं, ती पोटली काढायची, त्याच्यावर सेवा करायची, छानपैकी हळद कुंकू अक्षदा लावायचे आणि ते अक्षदा परत बाजूला काढून ठेवायचे आणि मग धूपदीप वाढून ते जे आहे ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. तुमच्या जिथे तुमची लक्ष्मी असते किंवा महत्त्वाची कागदपत्र असतात किंवा सोनं चांदी असते त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा तेव्हा त्याला धूपदीप ओवाळायला विसरू नका. तर ह्या पद्धतीने करायच्या. व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तर माफी असावी, पण माहिती तेवढी महत्वाची होती. ही सेवा आवर्जून करा, खूप चांगला फरक पडेल. आता मी असं नाही म्हणत की तुम्ही खूप श्रीमंत व्हाल आणि तुम्हाला घबाड मिळेल, नाही, पण हो, ज्या ज्या घरात ही सेवा होते त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही. अन्नधान्य असो, अष्टलक्ष्मी वास करते. लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही, आठ प्रकारच्या लक्ष्मी आपल्या घरात वास करतात आणि आपलं घर एक गोकुळासारखं होतं. तर आजच्यासाठी फक्त इतकं झाली सेवा. महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.